माझं नाव नागराज भिसे. वय 27 वय आहे माझं.
गाव कोणतं?
माझं गाव लातूर.
काय त्रास होते तुम्हाला?
मला इथं मानाचा त्रास होता, अवघडल्यासारखं होत होतं नाही का. आता क्लिअर वाटतंय मला एकदम. नाही, पहिल्यापेक्षा फरक पडला चांगलाच.
आता फ्रेश वाटायला लागलं.
फ्रेश वाटतंय एकदम नाही का.
आता येण्याची किती वेळ आहे?
येण्याची पहिलीच वेळ आहे माझी. हा, पहिल्या वेळेतच थोडा चांगला फरक पडल्यासारखं वाटतंय.
पहिलीच वेळ आहे. किती टक्के पडला?
80-90% जवळपास चांगला फरक पडलेला आहे नाही का.
हात उचलायला हे त्रास होत होते?
काहीच नाही आता, ओके झालं एकदम.
हात उचलून पहा बरं.
ठीक आहे.
आता त्रास होतात?
नाही नाही, काहीच त्रास होत नाही आता.
नाही ना? मान फिरून पहा.
ठीक आहे.
मानाला त्रास व्हायचा असा फिरवल्यावर?
नाही नाही, काहीच नाही.
फिरवल्या व्हायचा का पहिला?
पहिला व्हायचा त्रास ह्या साईडला, आता नाही होत, क्लिअर झालं ओके.
आता त्यामुळे वेळ किती आहे येण्याची?
येण्याची पहिलीच वेळ आहे माझी.
पहिलीच वेळ आहे.
हा.
तुमचा नंबर काय?
माझा नंबर 9823406646.
गाव कोणतं?
गाव माझं लातूर.
जिल्हा कोणता?
म्हणजे गाव माझं तांदूळजा आहे, तालुका जिल्हा लातूर आहे.
लातूर आहे.
हम्म.
ओके.